काही खाऊन काही तिथं खाऊन टाकून. हो. इकडे आणि
विटेवरी. दादा चालले गावाला.
हा. कोणाचं कोणाला
बोला, कमेंट्स करा, लाईक्स करा.
आला असता.
लाईक केलं, कमेंट पण करा. काय पाहिजे तुला?
काही नाही का.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आज आपण छान अशी अंडा करी बनवूया. मस्त गरम मसाला आहे, गरम मसाल्याची भाजी. बोला, कमेंट्स करा, लाईक करा.
आवाज येत नाही का माझा? कमेंटमध्ये सांगा, आवाज येतो का नाही. तेल छान गरम झालं का आपल्याला यामध्ये लसूण घालायचा. हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. प्लीज मराठीत कमेंट करा सर्वांनी. आज मी छान अशी अंडा करी बनवते. तेल खूपच गरम झालं, गॅस थोडा कमी करते. प्लीज मराठीत कमेंट करा. तेल जास्तच गरम झालं तर गॅस थोडा बंद केला, तोपर्यंत मसाला काढून घेते. प्लीज मराठीत कमेंट करा, तुमच्या ताईला इंग्लिश येत नाही. नमस्कार ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कशा आहात सर्वजण? हाय ताई, हाय, नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त अशी अंडा करी बनवते, त्यासाठी इथे मसाला वाटून घेतला. कांदा, खोबरं, तीळ, कारलं, लसूण.